आपण बनवणार आहे वरण भात. साधारणतः 4 लोकांकरता एक पाव डाळ घेतली आहे मी, तर आमच्या घरात 4 लोक. मीठ घालायचा, टमाटर घालायचा अख्खा आणि कुकरला 4 शिट्या येऊ द्यायच्या, त्यात डाळ शिजते आपली छानपैकी. हे वरण लावलेलं आहे आपण. तर चला आपण आपला ठेचा करूया. हा ठेच्याकरता मिरची, लसूण, कोथिंबीर आणि हे 2 मिरच्या तळायला घेतल्या. हा आपला ठेचा तयार. आता याला साईडला ठेवूया, नंतर फोडणी देऊ. घेऊया. भात लावायचा आपल्याला, स्वच्छ धुवायचं 3 पाण्याने, तांदळाचं सगळं हे निघून जाते घाण. आता भात आपल्याला टोकात लावायचा नेहमी वरण भात करताना, कारण ना वरण भातात जी लेअर असते ना शेव, ती काढून फेकायची पहिले. मीठ घालायचं, मीठ आवडीनुसार घालायचं. जर तुम्ही मीठ नाही खात असलं तर नको घाला, पण वरण भात म्हटलं म्हणजे भातात मीठ येतेच, त्याच्याशिवाय चव येत नाही.
आता आपल्या एकाकडं तांदूळ व एकाकडं डाळ होतोय.
एका साईडला भात होतोय, इथं डाळ लावले वरणाला. आता थोडं थांबूया. असं जास्त बारीक नाही करायचं. आणि वरणाला हा लसूण तयार आपला. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, वरणाला फोडणी देताना कधी पण लसूण कापून टाकायचा नाही. आधी त्याला असं दाबायचा आणि मगच फोडणी द्यायची. हा आपला
आता आपली वरणाची डाळ शिजून तयार झालेली आहे. आता आपण फोडणी द्यायला रेडी आहे, सामानही रेडी आहे.
तुझं शॉर्ट पण कर. हां, व राई टाकायची, जिरं टाकायचं,
संपला व्हिडिओ.
लसूण घालायचा. लसूण लाल होईपर्यंत होऊ द्यायचं.
काय असा बनला व्हिडिओ.
संपला.
लसूण लाल झालेला आहे आपला. कढीपत्ता टाकायचा, हिंग, कोथिंबीर, हळद, वरणाला फोडणी झाली. त्यात घालायचं डाळ. वरण झालं आपलं रेडी. दिसतंय ना किती
बघू शकता आपलं वरण या प्रकारे झालेलं आहे. बघा, जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही, एकदम बराबर झालेलं आहे. असंच पाहिजे वरण.
छान झालंय ना.
ना. हो.
टाक पटकन.
.